नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच आहे, सचिन पिळगावकर सतत troll का होत आहेत. मित्रांनो सचिन पिळगावकरांना ओळखत नाही असं या महाराष्ट्रात देखील कोणी नाही. ते एक चांगले उत्तम अभिनेते आहेत, चांगले दिग्दर्शक आहेत, गाणी चांगले गातात, चांगली गाणी लिहितात सुद्धा, तरी त्यांना troll का केलं जात आहे, त्यांच्यावर मीम्स बनवल्या जात आहेत, असं का होत आहे, याच्यावरच आपण मित्रांनो आज बोलणार आहोत. त्याआधी नमस्कार, मी राजू नार्वे आणि आपण पाहत आहात द मराठी भोंगा. मित्रांनो सचिन पिळगावकर troll व्हायचं एकमेव कारण त्यांनी दिलेल्या मुलाखती. मुलाखतीमध्ये ते सतत आपले किस्से सांगत असतात की त्यांनी आजपर्यंत त्यांचं करिअर आहे, करिअरमध्ये त्यांनी काय काय केलं, काय पराक्रम केला ते सांगण्यात ते करतात. आत्ता जर तुम्ही पाहिलं की त्यांनी आत्ताच एक गोष्ट सांगितली की मी अमजद खान यांना आवाजाला मदत केली, मी त्यांना सांगितलं की तू खालच्या बेसमध्ये बोल, हे कर. मी अमजद खानला बऱ्याचपैकी चांगल्या गोष्टी सांगितल्या आणि ह्याच गोष्ट लोकांना कुठंतरी खटकले. मग लोकांनी सांगितलं की बाबा ह्याचं वय काय, त्याचं वय काय, असं तसं, लोकांनी त्यांना तिथं troll करण्यात आलं. लोक म्हणतात स्वतःची लालका करून सांगतात, मी मीपणा हा त्यांच्या सतत जाणवतोय. प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या गोष्टीबद्दल बोलतात. म्हणजे मधुबालाबद्दल त्यांनी आत्ता बोललं की मधुबालाचे ती सुंदर होते की मधुबालाचे पाय वरती यापेक्षा जास्त सुंदर होते. संजीव कुमार यांच्या बाबतीत ते बोलले की ते संजीव कुमारने माझा लहान असताना ऑटोग्राफ मागितला, नंतर पु ल देशपांडे म्हणाले तुझी बायको कुठे, असे वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. लक्ष्मीकांत बेर्डे यांना मी अवकातीत राहायला सांगितलं आणि तो अवकातीत राहायचा वगैरे असे गोष्टी त्यांनी सतत पॉडकास्टमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो हे पॉडकास्ट त्यांनी आत्ताचे नाही आहेत, आधी दिलेले खूप म्हणजे एक झाले असेल त्याला एक पाच सहा महिने किंवा वर्ष दोन वर्ष झाले असेल. आणि हे न्यूज आहे चॅनलवाले त्यांच्या पार जुन्या मुलाखती काढायला लागल्यात आणि त्याचे छोटे छोटे पार्ट हे सोशल मीडियावर टाकत आहेत आणि आणि ह्याचा फायदा मीम्सवाले ट्रोलवाले घेत आहेत. मित्रांनो ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला असतो स्वभाव की बाबा आमचे स्वतःचे गोडवे गायचे, हा आहे सचिन पिळगावकर त्यातले दिसत आहेत, पण तुम्ही त्यांना अशा प्रकारे troll करणं गरजेचं नाही. खूप खालच्या लेवलला जाऊन आपण त्यांना troll करतोय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. एक एक चांगला अभिनेता आहे, चांगले दिग्दर्शक आहेत, इग्नोर करा ना. तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नसेल त्यांची, इग्नोर करा, तुम्ही नका त्यांना troll करू, एवढंच सांगेन. असतो एखाद्याला स्वभाव.
आपण आपल्याच लोकांची टिंगल करतो असं वाटतं की एकतर आपले सिनेमे एकतर मराठीत चालत नाही आणि त्यात आपण आपल्या दिग्दर्शकांबद्दल असं असं गोष्टी करणं, troll करणं, मीम्स करणं त्यांचं चुकीचं आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याबद्दल हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता, बाकी काही नाही. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.